नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतो भेंडीचं सार. बघा इथे मी वाटण दाखवते. कांदा, खोबरं, हळद, लाल मिरची, धने, लसूण, चिंचे चिंच टाकली आहे थोडीशी. तिरफळ पाहिजे तरच टाका, नको असेल तर नको टाकू. भेंडी आपण कट करून छान धुवून वगैरे घेतली आहे, फोडणीमध्ये टाकली आहे आपण आणि मस्तपैकी तिला तेलात परतून घेणार आणि नंतर आपण फोडणीला जी लसूण वापरणार आहोत ना ती टाकणार आहोत. आधी टाकली तर ती करपणार, म्हणून नंतर टाकायची. आधी भेंडी छान परतून घ्यायची, थोडासा चिकटपणा कुठे असेल तर तो निघून जाईल आणि त्याची स्किन पण अशी भेंडीची ना थोडी काळी झाली पाहिजे. आणि श्रावण महिन्यात आपल्याला वाटतं ना सार खावंसं मच्छीचं, तर मच्छीच्या साराचा सेम फ्लेवर भेंडीचं सार देतं. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता हे आपण वाटण वाटून घेतलं आहे आणि आता बघा फोडणीत ते ओतलं आहे आणि जेवढं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या ह्याच्यामध्ये. भेंडी पण आपली शिजली पाहिजे आणि शिजते जेमतेम पाच ते सात मिनिटात भेंडी शिजते. तर इथे बघा आपण वरून कोकम आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. असं मीठ तुम्ही व्यवस्थित टाकून घ्या आणि छानपैकी ह्याला एक उकळी येऊ देत आणि उकळी आल्यानंतर भेंडी शिजल्यानंतर पुढची आपण प्रोसेस करूया. तर इथे बघा मी उकळी यायला दिली आहे. वरून आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. जसंही सार आपलं तयार झालं की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपलं बस बघा भेंडीचं सार तयार झालं, मी वरून कोथिंबीर टाकली आहे. असं तुम्ही सार माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, किती टेस्टी लागतं ते. तुम्हाला मच्छी खावीशी वाटणारच नाही. धन्यवाद.